अगोदर आपण बघू ह्या ब्लाऊजची फिनिशिंग कशी आहे. पुढं जाऊन तर तुम्हाला याची कटिंग नक्कीच पाहायला भेटेल. तर हा ब्लाऊज प्रिन्सेसमध्ये मी शिवला आहे आणि काठपदरच्या साडीचा हा मी ब्लाऊज शिवला आहे. तर काठ बघा मी डिझाईनसाठी पण वापरलेत, त्याला लेस वापरली, याला मध्ये मी डिझाईनसाठी मणी लावलेत आणि याची चून बघा मी याला मुडपून चून जसं आपण चून टाकतो अशा पद्धतीने मी याला डिझाईन बनवली. तर तुम्ही बाहीला मी अशी फ्रिल बनवली, आतमधली पण फिटिंग तुम्ही बघा किती व्यवस्थित आली. मी याचं पूर्ण कटिंग व्हिडिओ तुम्हाला मी असं पुढे गेल्याच्या नंतर आहेच, तर तो पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी ह्या ब्लाऊजची कटिंग कशी केली. आणि हा आपला हा प्रिन्सेसमध्ये ब्लाऊज आहे आणि मी याची स्टिच व्हिडिओ बाहीचा पण मी टाकणारच आहे, तर नक्कीच व्हिडिओ ते पण बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल का मी कशा पद्धतीने याची कटिंग आणि स्टिचिंग केली. तर नवीन असेल माझ्या चॅनलला तर अगोदर सबस्क्राईब करा म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्या पर्यंत पोहोचेल. तर कंटिन्यू व्हिडिओ करा आणि कटिंग बघा. नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग दाखवते. हा आहे आपला ब्लाऊज पीस. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या ब्लाऊजला पाठीला पण डिझाईन येणार आहे, तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हे साडीतला ब्लाऊज पीस आहे, काठपदरची साडी. खूप सिंपल पद्धतीने मी त्याची डिझाईन बनवणार, तर तो पण व्हिडिओ पूर्ण बघा, मी व्हिडिओ त्याचा पण अपलोड करणार. हा आहे ब्लाऊज पीस. तर सगळ्यात अगोदर आपण याची कटिंग करू. तर अगोदर आपण पूर्ण समोर पाठीमागचा भाग अगोदर कट करू. आता आपल्याला सगळ्यात अगोदर घ्यायची उंची. तर उंची घेते मी 14.5 इंचाची, म्हणजे ब्लाऊज शिवून 13.5चा होतो. शोल्डर घेणार मी 5.5 इंच. मोंढ्यासाठी पण मी घेणार 5.5 इंच, म्हणजे फिटिंगला ब्लाऊज हा एकदम परफेक्ट येतो. अशा पद्धतीने आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. आता काय करायचं आहे आपल्याला 35चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 35चा चौथा भाग अधिक त्याच्यामध्ये 2 इंच मिक्स करायचे, ते लूजिंगसाठी मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. 17.5 चौथा दुसरा भाग येतोय आणि जवळजवळ 9 इंचाला 2 लाईन कमी आपला चौथा भाग येतोय. आता हा आला आपला चौथा भाग, याच्यामध्ये आपल्याला 2 इंच ॲड करायचे. तर आता हे माप जेवढं बसलं 10.5 इंच तेवढं त्याच्यामधून आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे, म्हणजे कमरेचा भाग आपला निघून जातो.
आता आपण काय करणार आहोत, अर्धा इंच जवळजवळ पाठीमागं घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर ब्लाऊज कटिंग केली तर कुठेही तुम्हाला मोंड्यामध्ये चून वगैरे अजिबात पडणार नाही. 1.5 इंच आपला पाठीमागचा भाग आला आणि आपल्याला याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. 1.5 इंचावरच आकार दिलाय. आता आपण घेणार आहोत गळा. तर गळा घ्यायचा आहे आपल्याला 2.25 इंच. 2.25 इंच गळा घ्यायचा आहे. पाठीमागचा गळा मी घेतलाय जवळजवळ 11 इंचाचा, सॉरी 10.5 इंचाचा गळा घेऊ. आता वरती आपण 2.25 घेतले तर खाली 2.5 2.75 घ्यायला काही अडचण येत नाही, व्यवस्थित येऊन जातो. आता एक लाईन आखून घेतली. आता मी याला पूर्ण कट करते, कारण मी गळा डिझाईनचा बनवणार तर मी त्याचा व्हिडिओ सेपरेट बनवणार. तर हा झाला आपला पाठीचा भाग तयार. काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट करा. आता आपण घेणार आहोत फ्रंट भाग, तर तो कशा पद्धतीने. तर आपण हा भाग आहे असा ठेवून जरी कट केला तरी पण आपला भरपूर सारा वेळ वाचतो, आणि किंवा डायरेक्ट मापं घेऊन जरी केला तरी पण परफेक्ट असं येऊन जातं. तर मी बघा आहे असंच ठेवलं आहे, कुठेही कमी जास्त काहीच झालं नाही. आता आपल्याला याला आखून काढायचं आहे पूर्ण. आता मोंड्यामध्ये आपल्याला बदल करायचा आहे. आता मोंड्यामध्ये आणि गळ्यामध्ये आपल्याला मार्क करून घेतलाय बघा. आता इथं आपला हा पाठीमागचा मोंढा आला. आता आपल्याला इथपासून अर्धा इंच पुन्हा एकदा पाठीमागे यायचं आहे. तुम्ही माप घेऊन केलं तरी पण चालते. आता हे झालं आपलं मार्क. तर समोरचा गळा आपल्याला घ्यायचा आहे जवळजवळ 6.5 इंच. तर मी थोडासा ब्रॉडमध्ये गळा घेतला आहे, म्हणजे गोल येऊन जातो अशा पद्धतीने. आता आपल्याला याच्यामध्ये बदल काय करायचा आहे, 1 इंच उंचीमध्ये जास्त घ्यायचं आहे. ज्यावेळेस अशा पद्धतीने कटिंग करताना तर तुम्हाला याच्यामध्ये 1 इंच जास्तच घ्यावंच लागणार. आणि आपल्याला बाहेरच्या बाजूने, आता ही दोन्ही ओपन बाजू आहे, माझ्याकडची पण आणि समोरची पण, तर दोन्ही बाजूने आपल्याला 2 इंच बाहेर काढायचं आहे. आता हे जास्त का घेतलं आपण, ज्यावेळेस आपण टक्स घेतो त्याच्यानंतर जागा कमी पडते टक्स जोडल्याच्या नंतर, म्हणून आपण ते कपडा बाहेर भरून काढलाय. आता आपण घेणार आहोत टक्ससाठी 3.75 इंच.
आता दोन्ही लाईन मी कव्हर करते. 35 छातीचा ब्लाऊज आहे आणि वरून आपल्याला यायचं आहे 10.5 इंचावर. छातीचा टक्स पॉईंट होते 10.5 इंच, अंगावर माप घेतलेलं. 2 इंच मी बाहेरच्या बाजूने घेते, म्हणजे आपल्या मोंढ्याकडच्या बाजूने घेते, गळ्याकडची बाजू ही आहे. आणि टक्स पॉईंट असा याला जोडून घ्यायचा आहे. आता मी खालच्या लाईनपासून धरले, मी ह्या लाईनपासून धरलेलं नाही, तर ही लाईन आणि ही लाईन आपण जॉईंट केले. तर आता तिरकं आपल्याला माप घ्यायचं आहे इथपासून ह्या लाईनपर्यंत आणि इकडच्या बाजूचं ह्या लाईनपर्यंत. आता आपण मोंढ्याची बाजू आपली इथं संपून जाते, तर आपण अशा पद्धतीने माप घ्यायचं आहे. इथं मी जॉईंट देईन. हे बघा, ह्या लाईनपासून घेतलं मी, ह्या लाईनपासून घेतलं नाही. तर आपण याचे करणार आहोत आता कटिंग. तर आपण सगळ्यात अगोदर घेणार टक्स पॉईंटला आकार देऊन अशा पद्धतीने. हा झाला आपला 35 साईजचा प्रिन्सेस ब्लाऊज. तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अजून मला समोर बाही कटिंग करून दाखवायची तुम्हाला, तर स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. इथं थोडंसं कमी पडले तर मग मी ते मेन फॅब्रिकवर कसं जॉईंट करते आणि कसं ॲडजस्ट करते ते पण तुम्ही बघा. आता याच्या जवळजवळ समोरच्या भागाची कटिंग पूर्ण झाली. 35 साईजचा ब्लाऊज आहे, मी पुन्हा एकदा सांगते. आता आपण करणार आहोत बाही कटिंग. तर बाही कटिंग करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, मोंढ्याचं माप घ्यायचं आहे, 7.5 इंच भरते, तर त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच मिक्स करायचं आहे. म्हणजे आपली घडी कितीची होती, 9ची घडी होती. तर 9च्या घडीला काय करायचं आहे आपल्याला, आता ही बंद बाजू आहे आणि ओपन बाजू मी पुन्हा एकदा पलटी केली. आता बघा अशा पद्धतीने 9.5 झाले. तर आपण थोडंसं पुढं घेऊया. थोडं कमी जास्त जरी असलं तरी काही अडचण नाही, म्हणजे बाही ही कमी पडायला नको. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खालच्या बाजूचं जे अस्तर आहे ते आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे आकार कुठेही चुकणार नाही.
आता आपण 9ची बाही घेणार, सॉरी 8ची बाही घेणार. आपल्याला पुढं फ्रिल बसवायची बाहीला, तर मी 8ची घेते, 1 इंचाचे फ्रिल होऊन जाईल, म्हणजे बाही पूर्ण 9ची होती फ्रिल बसवल्याच्या नंतर, बरोबर. पण त्याच्यासाठी आपल्याला कितीची बाही घ्यायची, 9ची बाही घ्यायची, म्हणजे 8 इंचाची बाही आपल्याला होऊन जाते. आता खाली डाऊन केले मी 3.5 इंच, दंड घेर ठेवलाय मी 5.5 इंचाचा, 2 इंच मार्जिन. एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण ब्लाऊजची कटिंग मी तुम्हाला दाखवते, कारण भरपूर सारी मेहनत लागते व्हिडिओ बनवायसाठी. तर तुम्ही नक्की लाईक करत चला, शेअर करत चला, म्हणजे मी कामामध्ये अजून तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे ब्लाऊज शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर बघा इथं आपला जॉईंट येईल फक्त एक दोनच बाजूनी, ह्या दोन बाजूनी, बाकी ब्लाऊज एकदम परफेक्ट असा बसणार, हा कुठेही कमी जास्त काहीच होणार नाही. तर आपण बघणार आहोत आता कटिंग. तर सगळ्यात अगोदर आपण कटिंग बघणार. तर मी बाहीला आता कुठेही जॉईंट येणार नाही, कारण कपडा हा भरपूर आहे याचा, फक्त अस्तरला जॉईंट येईल. तर मी अशा पद्धतीने याची कटिंग करून घेते. ही झाली आपली बाहीची कटिंग. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला याला डिझाईन बनवायची, तर आपण थोडंसं इथपासून कट करू. आता बंद बाजू माझ्याकडून ठेवली तरी चालते. समोर तर मी तुम्हाला कटिंग कशी झाली ते पूर्णच दाखवणार. आता हे झालं आपला पाटेचा भाग, तर पाटेचा भाग पण मी पूर्ण कंप्लीट करते. हा झाला पाठीचा भाग. तर मी डिझाईनचा गळा बनवणार, तर मग व्हिडिओ अजून याचा अजून एक व्हिडिओ अपलोड होईल, तर ते पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट कशा पद्धतीने केला. तर हे जे आपलं उरलेलं कमी पडलेला कपडा हे अशा पद्धतीने आपण कव्हर करू इथपर्यंत. समजा हे बघा, अशा ज्यावेळेस आपण शिवून घेऊ त्यावेळेस हे पूर्ण आपण कपडा धरणार आहोत याच्यामध्ये, कारण मी अस्तरला आता जॉईंट नाही देणार, शिवताना ते सगळं याच्यामध्ये जाणार आहे फिटिंगमध्ये.
हा झाला आपला समोरचा भाग. आता आपण भरपूर सारा कपडा उरला याच्यामध्ये. अशा पद्धतीने फायनल ही कटिंग पूर्ण झाली. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.